तुला माहिती आहे ना, ती तीन वर्षाची पोरी, मी किती तिला जीव लावायचो. आता ती अनाथ झाली ना यार. हा? आता त्याला जबाबदारी महानगरपालिका आहे काय? हा, पहिलेच द्या पाहिजे होतं ना नोटीस. हा, तिथे लावायला पाहिजे होतं की इथे नाही आलं पाहिजे भाडोत्री.
नाही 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 ताई ताई नित्तल साने हा माजी नगरसेवक जे सभापती होते प्रफुल्ल साने यांचे भाचे असं म्हटलं जातं.
प्रफुल्ल साहेब. हा, मग त्यावेळी त्यांची सत्ता होती ना, बहुजनची सत्ता होती त्यावेळी यांचे सगळ्यांचे आशीर्वाद होतेच त्यांना, त्यामुळे ते एवढं मोठं बांधकाम होत होतं ना.
फक्त झेडझेड फंड घेणारे जे माजी सभापती वगैरे आहेत, उदाहरणार्थ मनवेलपाड्यामध्ये सुद्धा त्याच प्रकारचं एक स्ट्रक्चर उभं झालेलं आहे, कधी ते पडू शकतो. तिथे देखील जो माजी सभापती प्रशांत राऊत याच्याकडे दोनशे रुपये फुटने पैसे गेलेले आहेत, काही दोनशे रूम गेलेले आहेत, याची प्राथमिक माहिती आपल्याकडे नाही. या
आहेत, काय विलास तरे आहेत, मग हे लोक गप्प का बसले? कारवाई करा.
मामा, एक स्मशानामध्ये लाकडं नव्हती, लाकडं आहेत तर जागा नव्हती, जागा आहे तर छत मोकळे होते, पाणी त्या स्मशानाच्या चितेवरती पडत होता. या सगळ्या व्यवस्थेला कोण जबाबदार? कारण
प्रशासक आता पाच वर्षापासून बहुजनची सत्ता नाहीये महानगरपालिकेत, आता प्रशासक बसले, त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे होतं.
आपण पाहताय Top ten Maharashtra News. सव्वीस ऑगस्ट रात्री अकरा वाजून तीस मिनिटांनी विरार पूर्व नारंगी फाट्याजवळील रमाबाई अपार्टमेंट ही इमारत पत्त्यासारखी कोसळते. बत्तीस तास एनडीआरएफचा ऑपरेशन चालतं, सतरा मृतदेह बाहेर काढले जातात, त्यामध्ये अजून अनेक जण जखमी देखील आहेत. परंतु ही घटना कोणामुळे घडली या घटनामागे नेमकं काय कारण आहे? याच्या मागचा नेमका काय कारण आहे? खरंच दोषींवरती कारवाई होईल का? सध्या या प्रकरणामध्ये पाच जणांना क्राईम ब्रांचने अटक केलेली आहे, परंतु मित्तल सहाने यांचा आका कोण आहे याबद्दल कोणच का बोलत नाही? याविषयी चर्चा करण्यासाठी आज आपण उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे फायर ब्रँड नेते जनार्दन पाटील उर्फ जन्या मामा यांच्याकडे आलो आहोत. जाणून घेऊया या सर्व विषयी जनार्दन पाटील उर्फ जन्या मामा यांचं नेमकं काय मत आहे. मामा, top ten Maharashtra news channel मध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
सव्वीस ऑगस्टला एक घटना घडते, त्या घटनेत सतरा जणांचा मृत्यू होतो. या सगळ्या घटनेमध्ये कारण काय आहे, दोषी नेमके कोण आहे, तुम्हाला काय वाटतं?
जो कोणी बिल्डर असेल ज्यांनी अनधिकृत बांधकाम केलेलं आहे तो दोषी आहे. आज आपल्या परिसरामध्ये विरार, नालासोपारा, वसई कमी आहे. विरार, वसई, नालासोपारा, नालासोपारा परिसरामध्ये सुद्धा अनधिकृत बांधकाम भरपूर झालेलं आहे. जो कोणी बिल्डर आहे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
तुम्हाला वाटते कारवाई होईल?
नेते मंडळी नेते मंडळी येतात, आश्वासन देऊन जातात, आश्वासन तर सगळेच देतात, त्यांच्यासाठी काम काय? म्हाडाचं सांगितलं, म्हाडामध्ये खाली करून देतो, गणेश नाईक साहेब येऊन सांगून गेले. त्यांचे गिरीश महाजन आले, त्यांनी काहीतरी पाच लाखाचं सांगितलं. बोलायला सगळेच काय बोलतात, मदत काय केली कोणी?
नाही, पण म्हाडामध्ये त्या लोकांना आता शिफ्ट केलंय, प्रत्येकांना महानगरपालिकेच्या माध्यमातून पैसे पोचवलेले आहेत, आमदारांनी पण काही पैसे दिलेले आहेत, दोन आमदारांनी पैसे दिलेले आहेत, परंतु त्यांनी सांगितलेलं आहे की ही माहिती जाहीर नाही करायची, आम्ही एक मदत केली आहे त्यांना, त्याच्यामुळे ती माहिती त्यांनी द्यायला मना केलेली आहे.
मग आता आता तो जो कोणी बिल्डर आहे ज्यांनी बांधले त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे.
नाही, बिल्डर आता ह्या ज्या काही इमारती बनलेल्या आहेत ह्या काय आता बनलेल्या नाहीत, जवळजवळ त्या इमारतीला तेरा ते चौदा वर्ष झालेत असं अशी माहिती, प्राथमिक माहिती आपल्या समोर येते. त्यावेळी बहुजन विकास आघाडीचं राज्य होतं, त्या ठिकाणचा सभापती होता प्रफुल्ल साने.
नाही, मी काय सांगतो तुम्हाला, तेरा तेरा वर्षात ती बिल्डिंग पडली कशी? मी कमीत कमी पंचवीस ते तीस पस्तीस वर्ष बिल्डिंग चालली पाहिजे. तीस पस्तीस वर्षानंतर ती धोकादायक ठरवली जाते आणि ती बारा तेरा वर्षातच पडते. म्हणजे ते बिल्डरनी बांधकामच नाही केलं तिथे बरोबर. चांगल्या दर्जाचं जर बांधकाम केलं असेल तर कमसे कम तीस वर्ष तर काम चालते, पण ती तेरा वर्षातच का पडली?
जो नित्तल साने आहे त्याला आता अटक झालेला आहे. नित्तल साने हा माजी नगरसेवक जे सभापती होते प्रफुल्ल साने यांचे भाचेत असं म्हटलं जातं.
प्रफुल्ल साने. हा, मग त्यावेळी त्यांची सत्ता होती ना, बहुजनची सत्ता होती त्यावेळी यांचे सगळ्यांचे आशीर्वाद होतेच त्यांना, त्यामुळे ते एवढं मोठं बांधकाम होत होतं. प्रफुल्ल सानेचा भाचा असल्या कारणाने त्या परिसरातला नगरसेवक प्रफुल्ल सानेचे आजूबाजूचा तो परिसर आहे, यांचा आशीर्वाद शिवाय ती बांधणार कसे?
मामा, एक काळ असा होता की Vasai Virar शहरामध्ये झेड झेड फंड चालायचा. ज्या वेळेला तुम्ही युतीत होतात, देवेंद्र फडणवीस मनवेलपाड्यात आल्या होत्या, त्यावेळेला पण तुम्ही सांगितलं होतं की ते झेड झेड फंड घेतला जातो.
त्यातलाच हा एक भाग आहे. मग ते झेडझेड फंड घेणारे जे माजी सभापती वगैरे आहेत, उदाहरणार्थ मनवेलपाड्यामध्ये सुद्धा त्याच प्रकारचं एक स्ट्रक्चर उभं झालेलं आहे, कधी ते पडू शकतो. तिथे देखील जो माजी सभापती प्रशांत राऊत याच्याकडे दोनशे रुपये फुटनी पैसे गेलेले आहेत, काही दोनशे रूम गेलेले आहेत, याची प्राथमिक माहिती आपल्याकडे. मग ह्या लोकांवरती कारवाई का नाही होत?
कारवाई झाली पाहिजे ना. आता भाजपचं सत्ता आहे, भाजपने त्याच्यावरती कारवाई केली पाहिजे.
कदाचित भाजपाला ती लोक हवी.
भाजपा भाजप फक्त ब्लॅकमेलिंग करून ती नगरसेवक त्यांच्याकडे घेते, कारवाई करत नाही. जर खरोखर भाजपच्या दम असेल तर त्यांनी त्या नगरसेवक कारवाई करावी. का नाही दोन दोन तीन तीन आमदार आहेत ना भाजपचे, ते का नाही भांडले त्यांच्या विरोधात? भांडलं पाहिजे त्यांनी, त्यांच्यावर कारवाई करायला लावली पाहिजे. नेहा दुबे आहे, राजन नाईक आहे, विलास तरे आहेत, मग हे लोक गप्प का बसले? कारवाई करा.
मामा, एक मोठा काळ तुम्ही संघर्ष केला, बहुजन विकास आघाडीच्या विरोधात बोलणारा पहिला नेता म्हणून तुमची ओळख होती. खुलेआम तुम्ही Hitendra Thakur यांना शिव्या देखील दिलेल्या आहेत एकेकाळी. परंतु आज ज्या काही परिस्थितीचं राजकारण चाललेलं आहे, आता ही इमारत कोसळलेली आहे, सतरा लोकांचा त्याच्यामध्ये बळी गेलेला आहे. आपली जी काही व्यवस्था आहे Vasai Virar शहर महानगरपालिकेची, कारण तीन परिवार त्याच्यामध्ये नष्ट झालेले आहेत. एक ओमकार जोईल, त्याची बायको, त्याची मुलगी, दुसरा दिनेश सकपाळ, त्याची आई, आणि तिसरा मधला त्याचं नाव नाही माहिती, एक आठ वर्षाचा मुलगा, त्याची आई आणि त्याचे वडील. स्मशानामध्ये लाकडं नव्हती, लाकडं आहेत तर जागा नव्हती, जागा आहे तर छत मोकळे होते, पाणी त्या स्मशानाच्या चितेवरती पडत होता. या सगळ्या व्यवस्थेला कोण जबाबदार? कारण
प्रशासक आता पाच वर्षापासून बहुजनची सत्ता नाही आहे महानगरपालिकेत, आता प्रशासक बसले, त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे होतं. प्रशासक बसले म्हणजे ते भाजपची सत्ता आहे, भाजपची महाराष्ट्र सत्ता आहे, दिल्लीमध्ये आहे आणि आपल्या विरार वसई महानगरपालिकेमध्ये पण भाजपच बसलेलं आहे. मग त्या लोकांनी हे लक्ष द्यायला पाहिजे. हितेंद्र ठाकूरच्या विरोधात मी बोलत होता कधी, जेव्हा त्यांची सत्ता होती तिथे. आज त्यांची सत्ता नाही, त्यांच्या विरोधात बोलणं योग्य वाटत नाही. ते जर सत्तेत असतं तर नक्कीच बोलले असतं.
तुम्हाला वाटतं आता हे जे नगरसेवक, माजी नगरसेवक वगैरे आहेत, जसं दत्ता साने आहे,
बस त्यांना ब्लॅक त्यांना ब्लॅकमेलिंग करणार भाजपचे लोक आणि त्यांच्याकडे घेणार, कारवाई होणार नाही, तुमच्यावरती आम्ही कारवाई करायला लावू, नाही तुम्ही इकडे या. आजपर्यंत तेच चाललंय भाजपचं.
विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जवळजवळ विनोद तावडे यांना वेठीस धरलं होतं, त्याच्यामध्ये देखील प्रशांत राऊतचा खूप मोठा रोल होता, परंतु अजूनपर्यंत कोणतीच कारवाई नाही. काय वाटतं तुम्हाला?
मी तेच बोलतो ना, प्रशांत राऊत असो या आणि अनेक अनेक कोणी असू द्या, त्याच्यात तर सुदेश चौधरी हा तर मास्टर माइंड आहे ना, तो त्यांच्यात होतात ना, त्याला सगळी अंडीपंडी माहिती आहे. मग तो का नाही एकनाथ शिंदेला माहिती देत? तो काय ना कारवाई करायला सांगेल? सत्यता आहे ना ते आज ते गप्प का बसलेत?
नाही, त्यांनी काल माझ्या चॅनलवर प्रतिक्रिया दिलेली आहे, त्यांनी तुम्ही जे म्हणताय त्याचा खुलासा केलेला आहे.
प्रतिक्रिया देण्यापेक्षा तुम्ही पत्रव्यवहार काय केले? तुमच्या तुमच्या उपमुख्यमंत्र्याला काय तुम्ही पत्रव्यवहार केले? तुम्ही कारवाई केली नाही,
नाही, त्यांनी पत्रव्यवहार केला, तसं त्यांनी पत्रव्यवहार मला दाखवलं देखील. त्यांनी सांगितलं की आम्ही आम्ही अशी अशी आता आमच्याकडनं कारवाई सुरू आहे.
तुम्हाला दाखवलं ना, त्यांनी जनतेला दाखवावं, मीडिया पत्रकार परिषद घेऊन त्यांनी दाखवावं लोकांना की मी ही कारवाई केली. आणि एकनाथ शिंदेनी फक्त खोटं बोलण्यापेक्षा त्याच्यावर कारवाई करायला पाहिजे. आज एकनाथ शिंदे म्हणजे सुदेश चौधरी आणि त्यांची टीम सत्तेमध्ये आहेत ना, मग ते गप्प का बसले?
तर तुम्हाला वाटत नाही, तुम्ही तुम्ही मामा विरोधी पक्षात बसलेला आहात, बरोबर आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची लोक देखील त्या ठिकाणी बचाव कार्यामध्ये होती.
आम्ही विरोधी, आम्ही विरोधात मध्ये आहे. बरोबर होते.
आता हा मुद्दा जर समजा भाजपने नाही मांडला तर उबाठाची काय भूमिका असणार?
उबाठा सतत अन्याय असेल त्याच्या विरोधात उभा राहिलाच. त्या लोकांनी कॉन्टॅक्ट करावं, आम्ही सुद्धा जाऊन भेटू त्यांच्याशी. आता जे येतात फक्त आश्वासन देऊन जातात, महिनाभरात बघू काय कोणी मदत केली काय नाही ते माहिती पडणार ना. आज आज पत्रकारच्या माध्यमातून मी बघतो की गणेश नाईक साहेब आलेले, त्याच्यानंतर गिरीश महाजन आलेले, दोन आमदार होते भाजपचे, हा हा ते शिंदे गटाचे आहेत.
प्रताप सरनाईक आले.
आता हे लोक येऊन तिथे काय त्या लोकांना मदत केली ते दिसू द्या. ज्या दिवशी झालं त्या दिवशी Hitendra Thakur होते, क्षितिज ठाकूर होता, प्रॉपर ते त्यावेळी ग्राउंड लेवलला त्यांनी काम त्यांच्या पद्धतीने केलं. आता सत्तेत कोण आहेत? प्रशासक बसले, महानगरपालिकेने काय त्यांना मदत केली काय नाही ते दाखवा जनतेला. आज आज मी ती महिला महिलांचं बघितलं, ती अजून पण चिडलेली आहेत. ते लोक बोलतात की आम्ही फक्त आम्हाला आश्वासन देऊ, प्रॉपर कोणी काम केलेलं नाही. आश्वासन तर सगळेच देतात. गणेश नाईक साहेब येऊन बोलले की आता इथे अनधिकृत बांधकाम होऊन देणार, चांगली गोष्ट आहे, त्यांनी त्याच्यावरती ऍक्शन घ्यावी.
हे सर्वात महत्वाचा विषय असा आहे की जो सहाय्यक आयुक्त आहे गिलसन गोन्साल्विस याला सूचना दिल्या होत्या की ही इमारत पडू शकते.
हम्म
या अगोदर पण एक घटना घडली होती.
ऐका,
आपण नेहमीच बिल्डरांना वेठीस धरतो.
काही गोष्टी तुम्ही एक लक्षात घ्या, नगरपालिकेने जर त्यांना नोटीस बजावली असेल तर काही काही ठिकाणी अशी सुद्धा परिस्थिती आहे की लोक खाली करत नाही. आपण शंभर टक्के महानगरपालिकेला सुद्धा दोष देणं योग्य नाही वाटत मला, परंतु नोटीस बजावल्यानंतर ज्या वेळेस त्यांनी जर खाली केली असती बिल्डिंग तर आज एवढी मोठी घटना घडली नसती. नगरपालिकेने जर त्यांना नोटीस दिली असेल तर त्यांनी खाली करायला पाहिजे होती. याही गोष्ट आपण.
धन्यवाद मामा. विरार पूर्वेतील नारंगी फाट्याजवळील रमाबाई इमारत कोसळून सतरा जणांचा नाहक बळी गेलेला आहे. या प्रकरणामध्ये पाच जणांवरती गुन्हा दाखल झाला असून आता ते पोलिसांच्या ताब्यात आहेत. पुढे काय होणार आहे, हे सगळं प्रकरण कोणत्या लेवलला जाणार आहे हे आपण Top ten Maharashtra News चॅनलच्या वतीने दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करूच. परंतु आज अशा किती इमारती आहेत की ज्या कधीही कोसळू शकतात, ज्या सी वन कॅटेगरीमध्ये आलेल्या आहेत. आता ह्या इमारती तोडायच्या झाल्या तर हजारो लोक बेघर होऊ शकतात. मग यासाठी भाजप सरकार काय भूमिका घेणार हे पाहण्यासारखं ठरेल. आपल्याला या सर्व विषय काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.